नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आता जानकीकडे खूप मोठा पुरावा ह्या ऐश्वर्याचा हाती लागलेला असतो, त्यामुळे जानकी खूप भडकलेली असते. जानकीला ह्या ऐश्वर्याला आता काय करावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं, कारण ह्या जानकीकडे जो काही आपल्या आईचा फोटो असतो तो ऐश्वर्याच्या बॅगमधून मिळालेला असतो. त्यामुळे आता ही जानकी तो फोटो हातामध्ये घेते आणि आपल्या मनाशी बोलते की नक्कीच हा फोटो ह्या ऐश्वर्याकडे कुठून आला हे सत्य मला जाणून घ्यावं लागणार. आणि तो फोटो हातामध्ये घेऊन जानकी आता ह्या ऐश्वर्याकडे येते आणि तिच्या गळ्याचा चांगलाच नरडीचा घोट ही जानकी घेते आणि बोलते की सांग पटकन, तुझ्याकडे हा फोटो कुठून आला. तेव्हा मात्र ही ऐश्वर्या खूप घाबरलेली असते, कारण ह्या जानकीने डायरेक्ट आता या ऐश्वर्याचा नरडीचा घोट घेतलेला असतो. तर मित्रांनो, आता ही ऐश्वर्या सर्व सत्य जे आहे ते आता ह्या जानकीला सांगणार का हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.